आठ मा आहेत.
सुरू करा.
अ, नमस्कार, मी रेश्मा शिंदे. आज आपल्यासोबत आहेत सपनाजी आसेगावकर आणि आज आहे जागतिक महिला दिन. तर भा- वहिनी, तुम्ही सांगा की तुम्ही सेलिब्रेशन कसं केलं जागतिक महिला दिन?
मी तर सध्या सग कुटुंबासोबत राहून अ, घरच्या वृद्ध महिलांना अ, त्यांची सेवा करून, मुलांना <laughs> हव- मुलांसोबत त्यांना हवं नको ते पाहून, अ, तशा पद्धतीने सध्या कौटुंबिक रीतीने स- महिला दिन पाळला आहे.
बर, आणि मला सांगा की जर तुम्हाला संदेश द्यायचा असेल की वुमन्स डेचा, की वुमन्स डे कशा प्रकारे सेलिब्रेट केला तर तुम्हाला जास्त आनंद होईल?
सर्व महिलांनी अम, सक्षम व्हावं, अम, स्वतःची सुरक्षा स्वतः करता येईल इतकं तरी सगळ्या महिलांनी सक्षम असावं असं मला वाटतं.
बर, आमच्या ऑडियन्सला तुम्ही हॅपी वुमन्स डेच्या शुभेच्छा देऊ शकता?
महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, मी रेश्मा शिंदे. आपल्या समोर आहेत एक होमगार्ड आणि त्यांचं नाव आहे मुक्ता डाखोरे. तर अ, मुक्ताताई, मला सांगा की आज जो तुमचा सन्मान झालेला आहे तो कशा संदर्भात झालेला आहे?
हा माझा सन्मान, मी छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस लागलो, त्यामुळे मा- मला हे सन्मान देण्यात देण्यात आलेला आहे.
आणि तुमच्या घरच्या तुम्ही पहिल्या आहेत की कोण आहे ते म्हणजे?
मी आमच्या घरामधली पहिली मुलगी आहे जे होमगार्ड आणि पोलीसमध्ये पण निवड झाली माझ्यावरती.
बघा, आज जागतिक महिला दिनाच्या दिवशी ताई आपल्या होमगार्ड होत्या आणि होमगार्ड नंतर आज त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे छत्रपती संभाजीनगर येथे कारागृह पोलीस मध्ये. तर त्यांचं सगळ्यांनी अभिनंदन करा आणि या बाकीच्या महिलांसाठी तुम्ही काय म्हणू शकता? जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा.
जागतिक महिला महिला दिनांच्या सर्वांना सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आणि सक्षमीकरण महिलांनी व्हायला पाहिजे की नाही?
ते तर व्हायलाच पाहिजेत, कारण की स्त्रीला त्यांची सुरक्षा तरी करता आली पाहिजे स्वतःहून.
बघा, सुरक्षेचा सगळेजण मंत्र देतात, तर महिलांनो, सक्षमीकरण म्हणजे आर्थिकदृष्ट्याच नाही, तर तुम्ही स्वतःचं रक्षण स्वतः करता येईल एवढं सक्षम व्हा. धन्यवाद, thank you.
मी श्रद्धा जोशी. महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अ, खरा महिला दिवस जेव्हा आपण साजरा करू, जेव्हा एक महिला रस्त्यांवर सुरक्षित फिरू शक फिरू शकणार. तर माझी सर्वांना हीच विनंती आहे की महिलांना अ, संरक्षण करा. धन्यवाद.
विद्यांजली पोहरकर. ऍक्च्युली महिला दिनाच्या सर्व सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. आठ मार्च हा स्पेशल आपण महिला दिन म्हणून साजरा करतो, पण मला असं वाटतं महिलांसाठी आठ मार्च हा रोजच असायला पाहिजे. प्रत्येक महिलांनी प्रत्येक महिलांनी स्वतःला स्वतःला एकदम ब- अं, स्वतःला एकदम सक्षम बनवायला पाहिजे. कारण कसं आहे माहितीये का, आताची जी परिस्थिती आहे, आताचे जे ऍक्च्युली जितके महिलांवर अत्याचार होत आहे त्याला दूर करण्यासाठी प्रत्येक महिला ही स्वतः पुढे आली, झाशीच्या राणीसारखी पुढे आली पाहिजे. प्रत्येक महिला आपलं रक्षण स्वतःला करता आलं पाहिजे. त्या हिशोबाने प्रत्येक महिलांनी मला माझ्या हिशोबाने प्रत्येक महिला ह्या स्वतःच्या पायावर उभ्या राहायला पाहिजे. मग त्या कोणत्याही क्षेत्रात असो, शैक्षणिक असो, क्रीडा क्षेत्र असो या तर व्यावसायिक क्षेत्र असो, त्यामुळे मी माझं म्हणणं एकच आहे सगळ्या महिलांना की महिलांनो, तुम्ही प्रत्येक रोज हा आठ मार्च म्हणूनच साजरा करावा. परत एकदा सर्व महिलांना आठ मार्चच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी दीपाली गायकवाड. माझ्या मते जागतिक महिला दिन किंवा हा महिला दिन आपण जो साजरा करतो तो एका महिलेने दुसऱ्या महिलेचा रिस्पेक्ट करावा आणि कर प्रत्यक्ष म्हणजे जसं पाहिलं तर आपण महिला एकच एक महिला दुसऱ्या महिलेचा नेहमी तीच तिची दुश्मन असते. तर मला वाटतं की तिने एकमेकीचा आदर करावा, हाच तिच्यासाठी खरा महिला दिन होईल. जसे सासू असेल तर तिने सुनेचा, सून असेल तर तिने सासूचा, जावा असतील त्यांनी एकमेकीचा, बहिणी, या सगळ्यांनी म्हणजे आपण जी नाती आपण जपतो ती नाती खऱ्या अर्थाने सार्थक होईल आणि तेव्हाच हा महिला दिन खऱ्या अर्थाने महिला दिन ठरेल. नमस्कार, पुन्हा एकदा सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
मोगरे, कलाध्यापिका, विश्वनाथ सिंह बयास हिंदी हायस्कूल पुसद येथे कार्यरत आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. मैत्रिणींनो, आपण आज जे समाजापुढे आपल्या कार्याचा झेंडा घेऊन मिरवतो आहे स्वाभिमानाने, तोही अशा भारतातल्या सर्व पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करून आज मी आपल्याशी हितगुज करणार. मैत्रिणींनो, आधीचा जर आपण काळ बघितला तर स्त्रियांना कुठल्याही प्रकारची घराच्या बाहेर पडण्याची अनुमती नसायची, परंतु आज एवढं आपल्याला फ्रीडम मिळालेलं आहे की आपण पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समाजापुढे पुरुषाच्या बरोबरीने काम करत आहोत. वास्तविक पाहता स्त्रियांची क्षमता खूप मोठी आहे. आपलं कुटुंब सांभाळून, आपल्या नोकरीला सांभाळून, समाजामध्ये आपल्या स्वतःचं उत्थान करून आणि महिलांच्या साठी आजपर्यंत अनेक महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला कार्यरत दिसत आहे. आपल्या आदरणीय माननीय प्रतिभाताई पाटील, माजी राष्ट्रपती, माननीय श्रीमती द्रौपदी मुर्मू, अशा अनेक महिला, सुनीता विलियम, अशा अनेक महिला ज्यांनी आपल्या कार्याचा झेंडा भारताच्या मातृभूमीमध्ये रोवला. खरंच कौतुक करण्यासारखं आहे. परिवार सांभाळून पुढे येणं, समाजाला तोंड देणं, प्रत्युत्तर देणं खूप कठीण जातं नाही का? त्यातलीच मी एक मैत्रिणींनो. पण तुम्ही हे करत आहात ना, ते खूप चांगलं आहे. आणखी आपण काय करायला पाहिजे? आपल्यासारख्या अशा अनेक महिला आहेत ज्या मनातून बाहेर, घराच्या बाहेर पडून काहीतरी करू इच्छित आहे. चला तर मग आज आपला महिला दिन आपण असा साजरा करूया की महिलांच्या उत्थानासाठी आपण प्रयत्न करूया नक्कीच. चला तर मग आपण या महिला दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन माझ्यासोबत या समाजकार्याला पुढे या आणि आपणही ज्या महिला इच्छुक आहेत, ज्यांच्यामध्ये कलागुण आहेत, ज्यांच्यामध्ये क्षमता आहे काही करून दाखवण्याची, अशांना एक मदतीचा हात द्या आणि समाजाच्या पुढे त्यांना पुढे आणा. धन्यवाद.
भाभी, तिथे लक्ष द्या. काय करत आहे? शूटिंग. हा हा.